नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पाकटाच्या माशापासून पाकटाचं तिकल बनवून दाखवणार आहे, ते पण बिना वाटणाशिवाय, बिना फोडणीशिवाय आणि खायला देखील खूप छान लागतं. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकऱ्या खाल असं हे छान तयार होतं. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करूया पाकटाचं तिकल बनवायला. एक टमाटर घेतलेलं आहे मी त्याच्यासाठी. तर आपण टमाटर कापून घ्यायचं आहे. ते वरचं टमाटरचं तर काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते कापून घ्यायचं आहे. त्याचे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत, बारीक तुकडे करायचे नाही असं ह्या प्रकारे. आणि आपण ते मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे आहे. टमाटर मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं ते आपण एका पातेल्यामध्ये टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. ते सगळं आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालत आहे मी. पाच सात पानं घेतलेली आहेत कढीपत्त्याची. पाव चमच हळद घ्यायची आपल्याला. एक चमच धणे पावडर घेतलेली आहे. घरगुती दीड चमच मसाला घेतलेला आहे मी. तुमचा कोणताही मसाला तुम्ही वापरायचा तो घालू शकता. चवीनुसार गरजेनुसार आपण मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. थोडी कोथिंबीर घालायची आहे. चार तुकडे मी कोकम घेतलेले आहेत ते घालूया. एक दोन ते तीन चमच आपण ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे सगळं आपण हाताने आहे ना कुस्करून मिक्स करायचं आहे. असं छानपैकी आपण ते हाताने कुस्करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. टमाटरचे जे तुकडे असतील तर तो आपण ते हाताने असे हे बघा मिक्सरमध्ये बारीक नाही झाले ते हाताने असे मॅश करायचे आहे आणि छान असे मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आता आपण ह्याच्यामध्ये जी मच्छी मी घेतलेली आहे पाकट मच्छी बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे असे एक सेट घेऊन आली होती मी कोळणीकडून, ती कापून आणली होती. आता आपण हे पाकट मासा आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि आपण हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे. असं आपण हाताने सगळं काढून घेऊया. छान व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. असं हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता जे मिक्सरमध्ये मी टमाटर केलं होतं बारीक त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे मी, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे गॅसवर ठेवून शिजून घ्यायचं आहे. आता आपण जे पाकट मासा आहे तो आपण कालवून घेतलेला आहे मसाल्यामध्ये, तो आपण गॅस पेटून ठेवायचा आहे गॅसवरती. त्याच्यावरती आपण हे झाकण ठेवायचं आहे आणि एक सात ते आठ मिनटं छान आपल्याला ते शिजून घ्यायचं आहे मीडियम गॅस करून. दहा मिनटं झालेली आहेत, पाहू शकता छान असं ते झालेलं आहे तयार. रंग देखील बघा तुम्ही किती छान आलेला आहे, बिना वाटण घाटणचं आपलं तिखट तयार झालेलं आहे.
पाकटाचं. थोडी वरती कोथिंबीर घालूया आणि आता हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचं आपल्याला. तयार झालेलं आहे आपलं पाकटाचं तिकल. पाहू शकता किती छान असं. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भाताबरोबर देखील खाऊ शकता, कशाबरोबरही छान लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि सगळ्यांना खायला घाला. खूप छान असं तयार होतं आहे बिना वाटणाशिवाय, बिना फोडणीशिवाय. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीच्या अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.